परतवाडा शहरातला अतिव्यस्त असणारा गुजरी बाजार म्हणजे जामा मस्जिद चौक आहे ना, नगर परिषदच्या माध्यमातून अखेर या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर अतिक्रमण हटाव मोहीम चालू. लय दिवसाचा लय जणांचा प्रॉब्लेम होता या ठिकाणी, म्हणजे लय अडचण होती या ठिकाणी. फळाचे आज लहान चुकले भाजीपाला दुकान होते, गाडी गाड्या लावायला जागा नव्हते, लोकांच्या समोर चालायला जागा नव्हती, याचं असं म्हणणं आहे. तर हे नगर परिषदच्या माध्यमातून अति एकदम जबरदस्त तगडा बंदोबस्त ठेवला आहे. तुम्ही जर तुमच्या उजव उजव्या हातावर पाहत असाल तर सीआरपीएफ चे जवान, याशिवाय अतिरिक्त पोलीस कुमक तुम्ही जर त्या ठिकाणी पाहत असाल नॉन युनिफॉर्मवर बसल्या, तिकडच्या बाजूने मोठी पोलीस कुमक या ठिकाणी सध्या आली असून या ठिकाणचा या ठिकाणचा सारा सारा हा जो तितंब आहे हा काढण्यात आला. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तगडा बंदोबस्त ठेवला. पोलीस प्रशासन एकदम आपल्या सुसज्ज अवस्थेत या ठिकाणी होतं आणि अखेर या ठिकाणचा हा जो अतिक्रमण होतं हे काढण्यात आलं. तुम्ही जर त्या बाजून तिकडच्या बाजून लोकांच्या चालू आहे चिवमू चिवमू करणं, पण पोलीस प्रशासन आणि नगर परिषद अचलपूरच्या माध्यमातून कोणाचंच ऐकणं चालू नाही आणि चालू आहे एकदम कडक कारवाई करणं. तशा प्रकारचे अतिक्रमण काढल्यानंतर हटवण्यासाठी नगर परिषदच्या माध्यमातून ट्रॅक्टरची व्यवस्था केली आहे. हे जर चौक जर म्हणसाल तर एकदमच व्यस्त असं चौक आहे. लय दिवसाची लोकांची मागणी होती की या चौकातलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, पण अखेर हे अतिक्रमण काढल्या गेल्याच्यानं काढणं चालू आहे सध्या. पण हे काढल्यावरही किती दिवस असं राहते काय माहित, नाही तर अतिक्रमण काढलं पुढे पाटण मागं सपाट असा हा कार्यक्रम होत राहते. तुम्ही जर या बाजूने पाहत असाल तर या ठिकाणचे साऱ्या सारे जे दुकान आहेत हे काढणं चालू असल्याच्यानं मोठी या ठिकाणच्या व्यापाऱ्याची तारांबळ करणं चालू आहे. आपण जर मागच्या वेळेस पाहिलं त्या गलीतच मागच्या वेळेस एक आग लागली होती तर साधी अग्निशामन दलाची गाडी आलेही जागा नव्हती, पण अखेर प्रशासनाने हे उशिरा का होईना हे समजलं आणि त्यानं या ठिकाणचं जे अतिक्रमण आहे अतिक्रमण काळाची सध्या हे मोहीम राबवणं चालू आहे. अं, याच्यात सर्वात पहिले प्रशासनाने हे काळजी घेतली आहे की तगडा असा पोलीस बंदोबस्त ठेवला आणि त्या बंदोबस्ताच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारची काही स्थितंबा होऊ नये याची पुरी काळजी घेतली. अं, म्हणजे अतिरिक्त पोलीस कुमत हा ज्या पोलीसच्या गाड्या आहेत, लय मोठा जबरदस्त असा वाका होता आणि त्या ठिकाणी अखेर नगर परिषदचा जो हा गजराचा हा गजरा म्हणजे चालवणं चालू झाला असून हे पूर्णच्या पूर्ण तुम्हाला संध्याकाळी लोक सपा दिसणार. त्या प्रकारचं सारं या ठिकाणचं हे दृश्य मी तुम्हाला gavran ninety वर दाखवलं. तुम्ही जर या बाजूने पाहत असाल हाय रस्ता जर म्हटला निरा गडबडच गडबड असते, पण या ठिकाणची आता अतिक्रमण हटवण्यासाठी जी पूर्ण मोहीम लागली आहे तशा पद्धतीचा म्हणजे सारा आता पाहत असाल तुम्ही टिनावर चढायला कोणी कापकूप करून आलं, कोणी तोडताड करून आलं, कोणी सोडताड करून आलं, कोणी काहीच्या काही करून आलं, हे सारं सामान या ठिकाणून काढलं गेलं. महिला पोलीस कर्मचारी या ठिकाणी बोलवले आहेत, पोलीस कर्मचारी सारे जण या ठिकाणी आले असून प्रशासनाच्या वतीनं अशी पूर्ण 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 अशी तयारी ठेवली आहे. आणि प्रशासनाच्या वतीनं स्पेशल की याही बाजूने एक तुम्ही जर पाहत असाल तर एकदा गजराची व्यवस्था केली आहे आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून ते पूर्ण तयार करण्यात आलं की यात कोणत्याच प्रकारचा काही स्थित्यंतर नाही. पाहणार राजे चढले टिनावर काढासाठी हे टिनावरचं खोलखाल करून तोडताड करणं चालू आहे. आणि हे नगर परिषदनं याच्या आधीच करायला पाहिजे होतं, पण हे उशिरा करून गेलं काय माहित. पण हा बा ह्या इकडे सर्व पोलीस प्रशासन त्याच्या ह्याच्यातून त्या अनाउन्समेंट करत झालं. लोकांची गर्दी पाहत असाल की लय दिवसाच्या नंतर हा टिटंबा असा परतवाड्यात मोठा पाहायला भेटत असल्यानं लोकांची बघायची गर्दी या ठिकाणी तुम्हाला या पाहायला भेटून आली. तर माझ्यासोबत नगर परिषद अचलपूरचे सन्माननीय सीओ धीरज कुमार गोवाळ सर. सर, ज्या पद्धतीनं आपण सध्या फोन राहिलो, प्रशासन पुऱ्या पुऱ्या या ठिकाणी दिसून आले, कोणत्या प्रकारची व्यवस्था ठेवून नागरिकाला कोणत्या प्रकारचं आव्हान आहे?
नागरिकांना आव्हान आहे की आपले रस्ते रुंद व वाहतुकीसाठी व्यवस्थित होण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे व जे आप जे रस्त्यावर आलेलं अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढून घ्यावं, ज्यामुळे कोणतीही अप्रिय कारवाई करण्याची गरज प्रशासनाला पडणार नाही.
तर सर, तुम्ही सांगितलं की कोणत्याही प्रकारची आपल्याला हे आता अतिक्रमणाची कारवाईची कायम चालू राहील का? याच्यानंतर आणखी काही ठिकाणी तुम्ही अशा प्रकारची कारवाई करणार आहे?
याशिवाय जे काय आपले महत्वाच्या बाजारपेठा आहे, रस्ते आहेत, ज्या ठिकाणी रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे किंवा सार्वजनिक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा अचलपूर आणि परतवाडा या दोन्ही धुळ्या शहरांमध्ये या प्रकारची कारवाई सुरू राहणार.
जर या ठिकाणी पाहत असाल, गणपती मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे, म्हणजे परतवाडा ते बैतूल जाणार रस्त्याच्या या बाजूनं, म्हणजे भारतीय सिंधू सहकारी बँक आणि त्याच्या समोरच्या एरियातलंही हे सारं अतिक्रमण या ठिकाणी सध्या काढणं चालू आहे. आणि विशेष म्हणजे हे पूर्ण जे गली आहे आता हे पूर्ण मोकळे होणार आहे. साहेबांनी बोलताना मला हे सांगितलं की अशाच प्रकारचं अतिक्रमणाची जी मोहीम आहे हे परतवाडा शहरात तर झालीच आहे, हे मोहीम परतवाडा शहरात झालीच आहे, अशाच प्रकारची मोहीम आता अचलपूर शहरातही पाहायला भेटणार आहे. प्रशासन तशा पद्धतीचं पुरी तयारी करत आहे. आता लवकरच परतवाडा शहरात आज संध्याकाळ किती मोकळं होत हे पाहायला भेटेल, पण अशाच प्रकारची मोहीम अचलपुरातही पार पाडला जाणार आहे असं त्यानं सध्या बोलताना सांगितलं आहे. एकूण पूर्ण प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सगळी व्यवस्था ठेवत या ठिकाणी हे जे अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवली असल्याच्यानं हा व्यापारी वर्ग की हा म्हणजे ते सध्या पूर्ण सामान त्याच्या काळाच्या तयारी आहेत. नगर परिषद आज पूर्ण ऍक्शन मोडवर आहे, कारण पोलीस प्रशासनही त्यांनी मोठ्या प्रमाणात बलावलं आहे, पण सध्या तरी शांततेत चालू आहे, सध्या तरी शांतते अतिक्रमण काढण्यात आलं आहे. पुढे काय होते कसं होते काय माहित, पण आज तरी अग नगर परिषद अचलपूर ऍक्शन मोडवर आली असून या ठिकाणचं पूर्ण पूर्ण अतिक्रमण काढून हा रस्ता मोकळा करण्यात येईल अशा प्रकारचं मला वक्तव्य सन्माननीय सीओ धीरज कुमार गोवाळ याने बोलताना सांगितलं.